आम्ही वरणगावकर, आम्ही वरणगावकर भाग्यानं वरणगावात जन्मलो. मात्र आमच्या नशिबी एक सोबत एक नव्हे, दोन नव्हे, तर दहा धगधगत्या चिता पाहण्याचं दुर्भाग्य आमच्या नशिबी आलेलं आहे. अनेक संसारांची क्षणात राखरांगोळी झाली. एक महाभयंकर अपघात नेपाळमध्ये घडला आणि वरणगावातील जावडे कुटुंबीय असोत, सरोदे कुटुंबीय असोत, भुसावळचे भारंबे कुटुंबीय असोत, एका क्षणात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत. प्रार्थना करूया, कामना करूया, जे दुर्भाग्य आमच्या नशिबी आले, एकाच वेळी एका क्षणात दहा दहा चिता पाहण्याचे दुर्भाग्य हे कुणाच्याही नशिबी न येवो, कुणाच्याही भाग्यात असे दुर्भाग्याचे क्षण न येवो. वरणगावमधील हेच आमचे माता भगिनी, आमचे बंधू, जे आमच्यासोबत सुखादुःखात सोबत राहिले. जीवनातले अनेक चढउतार आम्ही यांच्यासोबत पाहिले. मात्र तो ब्लॅक फ्रायडे आला आणि आमच्यामधून अनेकांना हिरावून गेलं. भाग्य हे क्रूर असते. अनेकांना हा अनुभव आला. एकाच वेळी धगधगत्या दहा चिता, हजारोंची गर्दी, मात्र मन सुन्न करणारी ही गर्दी.